स्वतः मनोरुग्णच आहेत, त्यांना स्वतःची बुद्धी किंवा विचार नाही आहेत. लक्षात येते की कशा पद्धतीने त्यांनी त्याचा कट रचलेला आहे. राजाराम कारखान्याची निवडणूक पाच सात महिन्यापूर्वी झालेली आहे आणि या निवडणुकीकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं होतं. या निवडणुकीमध्ये बंटी पाटील गटाचा दारुण पराभव झाला आणि त्याच्यामुळे ते वैफलग्रस्त झालेले आहेत. अनेक दिवस ते थोडंसं विचित्र वागतच आहेत, सत्ता नसली की ते थोडंसं विचित्र वागतायत. त्या पद्धतीनं कारखान्यामध्ये एकवीस झिरो असा निकाल सभासदांनी दिला, तेव्हापासूनच त्यांचा थोडा सभासदांनी जो केलेला अपमान आहे तो त्यांच्या मनामध्ये कुठेतरी सलत असावा. ते स्वतः मनोरुग्णच आहेत, त्यांना स्वतःची बुद्धी किंवा विचार नाही आहेत. आज सकाळी त्यांनी एक थोडासा फार्स करण्याचा प्रयत्न केला, शेतकरी एकत्रित करून की ऊस वेळेवर जात नाही. आणि आज संध्याकाळी लगेच कारखान्याचे एक एम डी, सुशिक्षित चांगला माणूस, साधा माणूस, त्याचा पाठलाग करून पूर्वनियोजित कट करून त्यांना अडवून रस्त्यात मारहाण करणे, कपडे फाटेपर्यंत, त्यांना रक्तस्राव होईपर्यंत हे मारणं, हे म्हणजे लक्षात येतं की कशा पद्धतीने त्यांनी त्याचा कट रचलेला आहे. पोलीस आता प्रशासन आलेलं आहे, ते, ते सगळे त्यांचे जाब जबाब घेऊन कारवाई करतील. आणि आमचं पोलिसांना विनंती आहे की चांगली कडक कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, कारण हे मारणारे जे आहेत ते सगळे पूर्वनियोजित होते. पत्रकार तिथं त्यांनी बोलवलेले होते, व्हिडिओ शूटिंग सगळं केलेलं आहे, हे काय आकस्मिक काय झालेलं नाही. आणि पोलिसांनी त्या पद्धतीनं कट रचून केलेल्या या मारहाणीबद्दल कुठंतरी एखाद्याचा त्या बिचाऱ्याचा जीव गेला असता तर त्याच्यावर कडक कारवाई करावी. आणि तसं नाही झालं तर मग आम्ही सक्षम आहोत, आम्ही पाहू काय करायचं या मंडळींचं. कारण ज्यांनी मारहाण केले ते सगळे व्हिडिओमध्ये दिसलेले आहेत. जो संदीप नेजदार जो गुंड त्यामध्ये दिसतोय त्याचा स्वतःचा ऊस राजाराम कारखान्याला अडीचशे टन ऊस गेलेला आहे, त्यांनी येऊन तिथं मारहाण करणं म्हणजे हे सगळं कट कारस्थान आहे आणि ह्याच्या पाठीशी बंटी पाटील हे स्वतः आहेत असं माझं मत आहे.
पुढची भूमिका काय काय असणार
आपली नेमकी भूमिका आता पुढची काय?
नाही, आता सगळे त्यांच्या तपासण्या सुरू आहेत. तपासण्या झाल्यानंतर त्यांचा जबाब घेतला जाईल आणि जबाब घेतल्यानंतर पोलीस प्रशासन कारवाई करेल. ती कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे.
साखर कारखान्यावर?
त्याचबरोबर हा जो प्रकार झालेला आहे हा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक काळा दिवस म्हणावा लागेल, कारण महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कुठेही अशा पद्धतीनं ऊस वेळेवर गेला नाही किंवा तोड वेळेवर मिळाली नाही म्हणून एम डींना मारहाण करण्याचा प्रकार महाराष्ट्रात कधी घडलेला नाही. त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या सर्व साखर कारखानदारांना सुद्धा आवाहन करतो, सर्व चेअरमन, सर्व संचालकांना, एम डी अधिकाऱ्यांना आवाहन करतो. मी नॅशनल फेडरेशन शुगर त्याचबरोबर महाराष्ट्र साखर संघ यांनाही आवाहन करतो की आपण यामध्ये एक भूमिका घेतली पाहिजे की अशा गुंडांना चाप बसला पाहिजे, नाहीतर ही प्रवृत्ती फुफावता कामा नये. यासाठी या सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे अशी माझ असं माझं मत आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.